भारतरत्न dr babasaheb ambedkar यांची 134वी जयंती प्रबुद्ध सामाजिक संस्थेच्या वतीने पनवेल तालुक्यातील करंजाडे येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा यासह वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी भंते संघपाल यांच्या उपस्थितीत बुद्धवंदना घेण्यात आली. त्याचबरोबर करंजाडे विभागातील आशा वर्कर, आरोग्य अधिकारी यांना व्यासपीठावर निमंत्रित करून त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला सिने पार्श्वगायक प्रबुद्ध जाधव यांची उपस्थिती विशेष आकर्षण ठरली. सदर कार्यक्रमाला पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी प्रबुद्ध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, सदस्य यांच्यासह करंजाडेमधील धम्मबांधव, धम्मभगिनी तसेच युवकांनी अलोट गर्दी करत कार्यक्रमाचा आनंद लुटला. RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.